आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी पक्षाची आज भाजपा पदाधिकाऱ्यांची बैठक भाजप कार्यालयात पार पडली. शासनाच्या योजनेच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवावा तसंच प्रत्येक कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी केलंय. मंगळवारी सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्यात याव्यात असे आदेश दिलेत. त्यामुळं अनेक महिने थांबलेली शासकीय प्रक्रिया पुन्हा जोमानं कार्यरत झाली आहे. याच धर्तीवर आज भाजपा कोल्हापूरच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आगामी महापालिका निवडणूक विषयक आढावा बैठक जिल्हा कार्यालयात संपन्न झाली. बैठकीच्या सुरुवातीला ऑपरेशन सिंदूरबद्दल भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यात आलं. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिर तीर्थक्षेत्र आराखड्याला करोडो रुपयांचा निधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, प्रदेश सचिव महेश जाधव या सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये आजच्या बैठकीची रूपरेषा सांगितली. तसंच आगामी काळात आपल्या प्रभागात नागरिकांच्यासाठी आवश्यक गोष्टी, उपक्रम, शिबिरं राबवण्याचं आवाहन केलंय. आगामी काळात सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्या प्रभागातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावेत. आरोग्य कक्ष, मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून आरोग्याची मदत आपल्या प्रभागात करावी अशा सूचना देण्यात आल्या. तसंच सर्वांनी एकदिलानं कार्यरत राहून पक्ष कार्यात सज्ज राहावं असं आवाहन केलं. याप्रसंगी प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, विलास वासकर, गायत्री राऊत, डॉक्टर राजवर्धन, रुपाराणी निकम, माधुरी नकाते, गिरीश साळोखे यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.